खबरें वही जो दिखे सही।
बहुजन विकास आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार माननीय हितेंद्र ठाकूर यांच्या आदेशावरून आज दिनांक 11 मार्च 2019 रोजी महाआघाडीचे मुंबई अध्यक्ष प्रदीप कबरे यांच्या अध्यक्षतेखाली हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबई अध्यक्ष प्रदीप कबरे, सचिव ऋषिकेश कुलकर्णी, प्रवक्ता दत्ता कोरे, मार्गदर्शक डॉक्टर किशोर राऊत, काँग्रेस पक्षाचे भूषण पाटील, अशोक सावंत व्यासपीठावर उपस्थित होते. उत्तर मुंबईच्या उमेदवार उर्मिला मातोंडकर स्वतः उपस्थित होत्या. मान्यवरांनी कार्यकर्त्यास काय सांगितले ते आपण पहा.
Okay, ready. नमस्कार, मी उर्मिला मातोंडकर. 2019च्या लोकसभा निवडणुका या आपल्या सर्वांकरता खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की ज्याप्रमाणे तुम्ही माझा साथ देताय त्याप्रमाणेच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, बहुजन विकास आघाडी आणि माकप यांचे जॉईंट उमेदवार बळीराम जाधव जे आपल्या पालघर जिल्ह्यातनं निवडणुका लढवत आहेत, त्यांचा भरघोस त्यांना पाठिंबा द्या, त्यांना साथ द्या आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या. धन्यवाद.
Thank you. Congress, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि बहुजन विकास आघाडी यांच्याबरोबर इतर जवळजवळ 56 पक्षांची महाआघाडी असलेल्या या महाआघाडीच्या आमच्या उत्तर मुंबईच्या उमेदवार उर्मिला मातोंडकर यांनी आज बहुजन विकास आघाडीच्या मुंबईच्या मध्यवर्ती कार्यालयाला भेट दिली होती. बहुजन विकास आघाडीचे लोकनेते राष्ट्रीय अध्यक्ष माननीय हितेंद्रजी ठाकूर यांच्या आदेशावरून आज बहुजन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते इकडे उपस्थित होते आणि त्या सर्व कार्यकर्त्यांनी उर्मिला मातोंडकर यांना संपूर्ण सहकार्य करण्याचं अभिवचन दिलेलं आहे.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, बहुजन विकास आघाडी यांची ही महाआघाडी अर्थात पालघरमध्ये सुद्धा आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीची त्याला प्रचंड जबरदस्त साथ आहे. अशा या आमच्या महाआघाडीचे तिथले उमेदवार बळीराम जाधव यांना देखील आज उर्मिला मातोंडकर यांनी संपूर्ण समर्थन दिलं. पालघरच्या सर्व मतदारांना एक भावनिक आवाहन केलं की त्यांनी बहुजन विकास आघाडीच्या बळीराम जाधव यांना भरघोस मताने निवडून आणावं. बहुजन विकास आघाडीतर्फे मी उर्मिला मातोंडकर यांचे आभार तर मानतोच, पण इथे देखील बहुजन विकास आघाडीचे मुंबईतले सर्व कार्यकर्ते माननीय हितेंद्र ठाकूर साहेबांच्या आदेशानुसार जिथे जिथे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांचे उमेदवार उभे आहेत त्यांना समर्थन देतील, त्यांनी ते समर्थन द्यावं असं मी माझ्या कार्यकर्त्यांना.
खबरें वही जो दिखे सही।